काय करते ते छोटी मुलगी? I think रस्ता पलटायचा आहे बहुतेक तिला. बाय, त्या साईडला जायचं आहे तुला? रस्ता पलटायचा आहे? रस्ता पलटून देऊ? ये. इकडे कुठे गेली होती? एवढ्या गाड्या चालतात, कशी छोटी मुलगी रस्ता बदलेल? कुठे जाणार आहे तू? जाशील इथून? चल बाय कर. यार, एवढी छोटी मुलगी आहे आणि कसं रस्ता बदलून जाईल? गेले. काही होऊ शकतो. आई वडिलांनी खास आपल्या मुलांकडे लक्ष द्या.